नमस्कार मैत्रिणींनो, या चॅनलवर तुमचं खूप खूप हार्दिक स्वागत आहे. मैत्रिणींनो, या चॅनलवर आपण दररोज नवीन fashion टिप्स, Beauty टिप्स आणि lifestyle व्हिडिओज बघत असतो. जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्कीच करून घ्या, तसेच बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मंगळसूत्रांच्या सुंदर सुंदर डिझाईन्स बघणार आहोत. तसेच या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण कुंदन मंगळसूत्रांचे सुंदर प्रकार बघितले आहेत. जर तुम्ही तो व्हिडिओ बघितला नसेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये काही लिंक दिलेले आहे, तुम्ही जाऊन चेक करू शकता. सध्या अशा प्रकारचे कुडी मंगळसूत्र हे खूपच फॅशनमध्ये आहे. कुडीच्या शेपमध्ये तुम्ही असे मंगळसूत्र घातल्यावर तुम्हाला खूपच छान लुक येईल. अशा प्रकारचे कुडी मंगळसूत्र हे तुम्हाला मराठमोळा ट्रेडिशनल लुक मिळवून देते. हे मंगळसूत्र तुम्ही पैठणी साडीवर, काठपदर साडीवर किंवा कुठल्याही सिल्कच्या साडीवरही घालू शकता. तसेच हे घातल्यावर खूपच सुंदर लुक देईल. रॉयल आणि ट्रेडिशनल लुकसाठी असे मंगळसूत्र तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता. तसेच प्रत्येकीलाच वेगवेगळे मंगळसूत्रांचे कलेक्शन करायला आवडते, त्यामुळे अशा प्रकारचे एकतरी मंगळसूत्र हे तुमच्या कलेक्शनमध्ये असायलाच हवे. अशा प्रकारचे मंगळसूत्र जर तुम्हाला खरेदी करायचे असेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेले आहे, तुम्ही जाऊन चेक करू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच या आधीचे व्हिडिओज बघण्या.